पुणे जिल्ह्यातल्या खेड कापगाव मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघातून एक असा चेहरा जो समाजकार्यामध्ये नेहमी अग्रेसर आहेत, अश्विन साई या उभा राहणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज महिलांसाठी असू दे, विविध लोकांसाठी असू दे, विविध कार्य करण्यात येते आणि आज त्या कोल्हापूरमध्ये आलेल्या आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमक्या त्यांचं व्हिजन काय आहे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये. ताई, आज तुम्ही कोल्हापूरला आलेला आहात, अनेक महिलांना तुम्ही देवदर्शन घडवत आहात, तुमच्या मतदारसंघामध्ये देखील तुमची कामे भरपूर आहेत असं देखील आम्हाला समजते. काय नेमकं व्हिजन घेऊन तुम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता उतरलेला आहात?
खरं सांगायचं झालं तर येणाऱ्या काळामध्ये मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहे म्हणून हे कार्य करते असा अजिबात नाही आहे. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून मला संचालक पदाची कामगिरी दिली. त्यानंतर संचालक पदाने माझ्यावर विश्वास टाकून मला उपाध्यक्ष पदाची कामगिरी दिली. गेले दहा ते अकरा वर्ष झाले मी समाजकार्यामध्ये कायमच कार्यरत आहे आणि मला समाजाची सेवा करायला आवडते. सेवा हीच माझी वारी, मी असा निश्चय केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्येही मी एक व्यावसायिक महिला असल्यामुळे मी रोजगार उपलब्ध करून देण्याचा निश्चय केलेला आहे तरुण तरुणींना. माझ्या तालुक्यामध्ये एवढी मोठी एम I D C असूनही माझ्या तालुक्यातल्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही आहे, त्यांना वन वन फिरावं लागतं. तर त्यासाठी आपण मोठ्या आंदोलनाच्या माध्यमातून कामं पण करत आहोत. आता गावोगावी आपण रस्त्यांची सुविधा असतील किंवा पाणी, लाईट, माझ्या महिला भगिनींना दिवसभर उन्हामध्ये काम करावं लागतं, तर घरामध्ये बसून त्यांना काय रोजगार करता येईल, हा रोजगार उपलब्ध करून देण्याचा हा एक निश्चय केलेला आहे. आणि खूप मोठी एम I D C असल्यामुळे सोर्सेस आहे की त्या रोजगार उपलब्ध करून देण्याचा हा माझा पहिला निश्चय आहे. वाफगाव रेटवडी गटामध्ये हॉस्पिटलची उभारणी करणं, खरं सांगायचं झालं म्हणजे तर आत्ता एक महिनाभरामध्ये वाघाने दोन तीन वेळा हल्ले केले, पण आमच्याकडे हॉस्पिटलची सुविधा पण नाही आहे चांगल्या, तर आम्हाला तिथून जवळजवळ पन्नास किलोमीटरवरती जाऊन सुविधा घ्याव्या लागतात. तर ती सुविधा घेण्यासाठी मला वाफगाव रेटवडी गटामध्ये एक सुशोभीकरण करून छान मोठं हॉस्पिटल उभारणी करायची आहे. प्रत्येक गावागावामध्ये हॉस्पिटल असेल, माझ्या ज्येष्ठांना चांगले गार्डन असेल किंवा अनेक तरुण तरुणींचा तर मुद्दा घेतलेलाच आहे, पण शिक्षणाचाही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तर त्याच्यासाठी शाळा कॉलेज असणं खूप गरजेचं आहे, तर त्याच्यावरही मी काम करणार आहे. जसं माझ्यावरती राजगुरुनगर सहकारी बँकेसाठीच विश्वास टाकलेला आहे, तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेसाठीही माझे ग्रामस्थ माझ्यावरती विश्वास टाकतील आणि येणाऱ्या काळामध्ये मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन काम करण्याची संधी देतील.
तुम्हाला शुभेच्छा भविष्याच्या वाटचालीसाठी. तर नक्कीच राजगुरुनगर बँकेचा विश्वास जशा प्रकारे सार्थ ठरवतात ताई, त्याच प्रकारे जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये जाऊन देखील त्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्या तत्पर आहेत.
रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार aashvinitai pacharane या मोठ्या मोठ्या उत्साहात जिल्हा परिषद सदस्य सदस्यपदासाठी प्रयत्न करीत आहेत. महिलांसाठी दर्शन मोफत घडवत आहेत. त्यामुळे महिलांना आणि सर्वांना दर्शन घेता येत आहे. रस्त्या रस्त्यांची कामं होणार आहेत. प परत ब बंधारे, तलाव ही सर्व कामे होणार आहेत. महिलांच्या समस्या ही सर्वसामान्य माणसाच्या समस्या होणार आहेत. त्यामुळे ते का कामासाठी चांगले प्रयत्न करणार आहेत इथून पुढल्या भविष्यासाठी.
तुम्ही कोल्हापूरमध्ये आल्यात, अश्विनी ताईंच्या माध्यमातून काय नेमक्या भावना आहेत, तुम्हाला कसं वाटतं काय?
आमचं खूप छान दर्शन झालं. आम्ही बऱ्याचशा महिला होता. aashvinitai pacharane यांनी आम्हाला खूप इत इथपर्यंत सांभाळून आणलेलं आहे आणि इथून पुढे पण त्या आम्हाला सांभाळून नेतील.
कामं तुमच्यासाठी नेमकं काय काय केलं अश्विनी?
आमच्यासाठी भरपूर कामं केले, दवाखाने, रो रस्ते, पाणी, लाईट याची सगळ्याची सोय केली. म्हणजे अजून जरी पदावर नव्हत्या तरी ब- आधीच त्यांनी सगळी कामं केलेली आहेत आणि इथून पुढं पुढं पण करतील अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो.
aashvinitai pacharane यांनी कोल्हापूरची महालक्ष्मी ते आदमा आदमापूर बाळूमामाचे आदमापूर हे दर्शनाची ट्रिप काढलेली आहे. हे ट्रिपचे खूप छान त्यांनी उदाहरण आमच्यासमोर मांडलेलं आहे. आमच्या नाश्त्याची, येण्या जाण्याची सगळ्याची व्यवस्था त्यांनी योग्य रीतीने पाडलेली आहे. आम्हाला आतापर्यंत त्यांनी कुठलाही त्रास होऊ दिला नाही, यापुढे देणार नाही. ह्या वे या वर्षीचे त्यांचं म
त्यांचाच गुलाल उधळला.
गुलाल त्यांचाच उधळणार. ह्यावेळेस त्यांना नक्की निवडून देणार आम्ही.
काय नेमकं अश्विनी त्याच्या माध्यमातून आणखीन काय काय कामं तुमची होतात?
काम कामे त्यांनी भरपूर कामे केली आहे. राखी वाटप केलेले आहे सगळ्यांना. नंतर दिवाळीचं सगळ्यांना शिदा शिदा वाटप केलंय. हे काम प्रत्येक घरात पोचलेलं आहे. प्रत्येकाच्या मनामनात प्रत्येकाच्या मनामनात शिबिरे वगैरे प्रत्येक काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या मनात तर फक्त दीप हेच आहे, aashvinitai पाचारणेचे. तुम्ही पण सगळ्यांना तुम्ही पण सगळ्यांनी त्यांनाच मत द्या आणि निवडून द्या. एवढ्या.
तुमच्या आमच्यामुळे तुमचं चालतंय.